नमस्कार, मी Manisha, Manisha's kitchen and लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आपण पनीरची भाजी करणार आहे. त्यासाठी बघा इथे मी पनीर घेतलेलं आहे. इथे कांदा आणि टोमॅटो आहे. 3 मोठे मीडियम कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहे. ते पाण्यात शिजवले. ते पाण्यात शिजवल्यामुळे बघा टोमॅटोचे साल असे व्यवस्थित निघून जातात. त्याला काही जास्त मेहनत लागत नाही, ते निघून जातात व्यवस्थित. आणि इकडे घेतले आहे बघा आलं, लसूण आणि खोबरं. खोबरं थोडंसंच घेतलेलं आहे, कारण की आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करणार आहोत. आता बघा हे खोबरं, कोथिंबीर आणि आलं आणि लसूण ह्याचा आपण एकत्रित वाटण करून घेऊया. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण टाकूया खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण. याची छान अशी बारीक पेस्ट करून घेऊया. भाजीच्या प्रमाणेच खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूण घ्यायचं आहे, जास्त घेऊ नका. बघा आता हे बारीक वाटण झालेलं आहे. आता आपण त्याच भांड्यामध्ये कांदा आणि टोमॅटो वाटण करून घेऊया. मी आता त्या भांड्यात टाकलेले आहे बघा. आता त्याचं वाटण करून घेऊ. हे वाटण तयार झाले बघा, बारीक छान पेस्ट करून घेतलेली आहे.
इथे कांदा आणि टोमॅटो उकडून त्याची पेस्ट केलेली.
आता आपण भाजीची तयारी करूया.
हे आहे खोबरं, कोथिंबीर आणि आलं लसूण ह्याचं वाटण केलेलं आहे.
पुढे आता बघा गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर मी कढई ठेवलेली आहे.
आता मी इथे गॅसवरती कढई ठेवली.
आता ती कढई छान चांगली गरम करून घेऊया आणि मग त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकूया.
आता आपण इथे कढई तापवून घेऊ आणि भाजी टाकायला सुरुवात करू.
आता कढई तापली आहे बघा. आता त्यामध्ये टाकूया 2 पळी तेल. आता तेल तापले, त्याच्यामध्ये टाकूया जिरे आणि तेजपत्ता किंवा तमालपत्र दोन दोन तुकडे टाकूया. त्याच्याने भाजीला छान वास येतो, चवही छान लागते, सेम हाॅटेल सारखीच चव लागते. त्याच्यामध्ये बघा आता हे मी कांदा टोमॅटो जे उकडून घेतलं होतं त्याची पेस्ट केली होती, ती टाकली आहे तेलामध्ये. आता आपण ते छान परतून घेऊया. त्याला तेल सुटेपर्यंत परतल्यावर त्यामध्ये टाकायचं खोबरं, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट. आता हे एकत्र एकजीव करूया आणि आता ते तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता बघा त्यामध्ये टाकले लाल मिरची पावडर, धना पावडर आणि पनीर मसाल्याची पुडी. तुम्ही जो वापरत असाल ती पनीर मसाला टाकायचा. या भाजीमध्ये हळद टाकायची नाही, कारण की पनीर मसाल्यामध्ये बऱ्यापैकी सगळं असतं. आणि मीठ टाकूया. आता हे चांगलं एक जीव परतून घेऊया. बघा आता कसा छान मसाला परतलाय, त्याला तेलसुद्धा सुटलंय. आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जेवढी भाजी लागते तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका. बघा मसाला छान खाली लागलाय. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. तुम्हाला जेवढी भाजी लागेल तेवढंच तुम्ही पाणी टाका, ह्याला शिजायला वेळ लागत नाही. आता आपण हे सगळं छान पाणी टाकून हलवून घेऊया.
हलवून आता बघा त्याला छान अशी उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर ना आपण त्यामध्ये टाकूया पनीरची तुकडे. तुम्ही इथं पनीर तळूनही टाकू शकता, पण मी असंच पनीर टाकलं आहे. आता त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्या त्यात आता बघा कसुरी मेथी टाकूया थोडीशी आणि त्याला उकळी येऊन देऊ. आता भाजीला उकळी आली, त्याच्यामुळे मी थोडंसं बटर टाकलेलं आहे बघा. आणि ही झाली आहे पनीरची भाजी तयार. बटरमुळे थोडीशी चव चांगली लागते, थोडीशी अशी नाही पण बटरमुळे भाजीला चव छान येते, हॉटेल स्टाईल भाजी लागते. आता त्यावर आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि आपली पनीरची भाजी तयार आहे.